वीस डिसेंबर रोजी अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सौ रुपालीताई वाकोडे तसेच महिला प्रदेश संघटक छायाताई कात्रे तसेच महिला कार्याध्यक्ष मनीषा देशमुख, युवती अनुराधा ताठे तसेच खरेदी विक्री तेल्हारा तालुक्याचे संचालक पुंडलिकराव अरबट यांनी नागपूर अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन याबाबत माहिती दिली. यावेळी रुपालीताई वाकोडे यांनी प्रदेश महिला सरचिटणीस मंदाताई देशमुख, संघटक छायाताई कात्रे, उज्ज्वला राऊत यांच्या मार्गदर्शनात अकोल्यात महिला आघाडीचे कार्य सुरू असल्याचे सांगितले. यावेळी नवनियुक्त उपमुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार यांची निवड झाल्याबद्दल रुपालीताई वाकोडे यांनी अजितदादा पवार यांना आगळी वेगळी आणि ज्या विषयावर पक्ष आणि पक्ष संघटना आणि अजितदादांसारखे नेतृत्व कार्य करत आहे ते संविधान प्रतिमा यावेळी रुपालीताई वाकोडे यांनी भेट दिली.